परिसरात मोठी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी चार किलो दोनशे तीस ग्रॅम इतका गांजा हस्तगत केला असून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, संबंधित आरोपी मोठ्या प्रमाणावर गांजाची देवाणघेवाण करण्याच्या तयारीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस पथकाने सापळा रचून संबंधित ठिकाणी धाड घातली. तपासादरम्यान आरोपींकडे अवैधरित्या ठेवलेला गांजाचा साठा आढळून आला. सदर कारवाईप्रसंगी येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्यासह पोलीस पथक उपस्थित होते.
येवला पोलीस स्टेशनला यापूर्वी नेमणुकीला असलेले ए एस आय गांगुर्डे यांना खबर मिळाली होती का एका खाजगी ट्रॅव्हलच्या बसमध्ये एक इसम लाल रंगाच्या बॅगेमध्ये गांजा घेऊन चाललेला आहे. ती खबर त्यांनी पी सी सांगळे यांना दिली. सांगळेंनी ती रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार यांना पास ऑन केली. त्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशनचे P I Anil Bhavari, P S I Lokhande, नायब तहसीलदार, भरारी पथक आणि येवला शहर पोलीस स्टेशनचे नेमणुकीला असलेले अंमलदार सतीश मोरे, राधाकिशन सांगळे, नवनाथ गायकवाड, दीपक मुंडे, कांदळकर या लोकांनी सापळा रचून सदर इस्माला त्याच्याकडे असलेल्या गांजासहित ताब्यात घेतले. त्याच्याकडे साधारण चार किलो दोनशे तीस ग्राम गांजा मिळाला. त्या गांजाची आजची मार्केट व्हॅल्यू एक लाखाच्या घरामध्ये आहे. हा गांजा त्याने त्याचा मित्र जो सराईत गुन्हेगार आहे गणेश परदेशी, राहणार येवला, याच्याकडून घेतलेला होता. हे दोघं मिळून गांजाची तस्करी करतात. या गणेश परदेशीला यापूर्वी धुळे पोलिसांनी अटक केलेली आहे. यांच्याकडून अजूनसुद्धा काही गुन्ह्यांची उकल होण्यासाठी मदत मिळेल. या दोघं आरोपींच्या विरोधामध्ये येवला शहर पोलीस स्टेशनला एन डी पी एस ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा पुढील तपास पी एस आय मोहिते करत आहेत. पुढं या संदर्भातले बरेच गुन्हे उघडकीला येतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
पोलीस स्टेशननी आज गांजाची तस्करी करणारे दोन इसमांना ताब्यात घेतलं आहे. त्याची पार्श्वभूमी अशी का येव- येवला शहर येथे पूर्वी कार्यरत असलेले एस आय गांगुर्डे, जे आता डीएसबी मालेगावला आहेत, यांना एक गोपनीय माहिती मिळाली की संभाजीनगर येथून आलेल्या बस क्रमांक एम एच झिरो नऊ ई एम ब्याण्णव झिरो सात मधून लाल रंगाच्या बॅगेतून एक इसम गांजाची तस्करी करणार आहे. त्यांनी ही माहिती येवला शहर पोलीस स्टेशन गोपनीयचे कर अ, कर्मचारी गणेश सांगळे यांना कळवली. गणेश सांगळे यांनी त्वरित अ, जे एफ एस टी पथक, एस एस टी पथक कार्यरत आहे आणि आमच्या नाकाबंदीचे पोलीस कर्मचारी आहेत, त्यांना ही माहिती कळवली आणि त्यांनी ती गाडी थांबवून त्याच्यातनं तो लाल बॅगवाला जो प्रवासी अ, होता त्याला ताब्यात घेतलं. तर त्याचं नाव अ, रितेश रामदास पटेल, अ, जो राहणार येवल्याचा आहे आणि त्याच्या झडतीमध्ये चार किलो दोनशे तीस ग्रॅम हे आम्हाला गांजा मिळून आला. मग त्याच्याकडे अधिक चौकशी करता त्याने सदरचा गांजा त्याला मुंबई येथे पोच करण्यासाठी गणेश सुरेश सिंग परदेशी ह्या येवल्यातल्या एका सराईत गुन्हेगाराने दिला होता अशी माहिती दिली. हा जो गणेश सिंग सुरेश सिंग परदेशी आहे याच्यावर यापूर्वी सुद्धा धुळे येथे अशाच प्रकारचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळत आहे. आता यांनी जो गांजा आणला तो ते धुळे येथून आणल्याचं सांगतायत, परंतु आरोपी सराईत आहे, त्याच्यामुळे याची शहानिशा करणे तसेच तो मुंबईला कुठे पोच करायला जाणार होता याचा सुद्धा शोध घेणे आहे. आणि याद्वारे एक मी अवैध धंदे करणारे, नशाचे नशेचे धंदे करणाऱ्यांना आव्हान देऊ इच्छितो की याच्यातून कोणाची सुटका नाही. येवला शहर जे आहे, येवला तालुका आहे, हा आम्हाला नशामुक्त करायचा आहे आणि त्यामुळे अशा अवैध धंदा करणाऱ्यांनी आपलं बस्तान आवरावं, अन्यथा त्यांना जेलची कोठडी खावी हवा खावी लागेल.